सार्वजनिक गणेशोत्सवाला यावर्षी एकशे तेहतीस वर्षे पूर्ण होत आहेत सार्वजनिक गणेशोत्सव आता महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचे शासनाने जाहीर केले आहे या उत्सवात जवळपास दहा हजार कोटीची उलाढाल होत असते महाराष्ट्रात सुमारे पंचेचाळीस हजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे असून त्यापैकी बारा हजार मंडळे मुंबईत आहेत यंदा बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट ते शनिवार दिनांक सहा सप्टेंबर या कालावधीत हा उत्सव संपन्न होत आहे महापालिकेकडून वन विंडो योजना अंतर्गत सर्व परवानग्या ऑनलाईन ऑफलाईन उप उपलब्ध कराव्यात विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची सुरक्षित व सक्षम व्यवस्था करावी गिरगाव चौपाटी व पवईसह प्रमुख ठिकाणी लाईव्ह टेलिकास्ट व योग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात लालबागचा राजा व जी एस मंडळात देश विदेशातून येणाऱ्या भक्तांसाठी पार्किंगची सोय व्हावी यासह इतर मागण्यांचे निवेदन अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघाच्या वतीने शासनाला देण्यात आले आहे याबाबत महासंघाचे कार्याध्यक्ष सुरेश सरनोबत यांनी आज प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला आपण पाहत जनता न्यूज एक्सप्रेस जय गणेश सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं मी अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघाच्या वतीने स्वागत करतो आपल्याला माहितच आहे की या वर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला एकशे तेहतीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि नेमकं उत्सव साजरा करता येईल आमच्यावर कोसळलं होतं सर्व सार्वजनिक गणेश मंडळावर आपल्याला आहे माघे गणेशोत्सवाला पिओपीच्या मूर्तीच विसर्जन स्तोत्रामध्ये होऊ शकल नाही त्याला कारण होत कोर्टाने असा आदेश दिला होता किंवा च्या मूर्तींचं विसर्जन स्तोत्रामध्ये म्हणजे समुद्रात करता येणार नाही म्हणून कांदिवलीचे जवळजवळ दोन ते दो तीन गणेशोत्सव मंडळाने आता तीन जूनला त्यांचं विसर्जन केलं परंतु या कोर्टामध्ये बाजू मांडताना सरकारने चांगली बाजू मांडल्यामुळे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिषजी शेरासाहेब यानी काकोडकर समितीचा सा अहवाल सादर करून त्याच्यावर चर्चा घडवून आणि चांगले वकील देऊन तो कोर्टामध्ये विषय मांडला आणि नंतर आपल्याला पीओपीला परवानगी मिळाली परंतु पुढे मग परत मोठ्या उंचीच एक प्रॉब्लेम निर्माण झाला आणि त्या मोठ्या उंची देखील मूर्ती करता येणार नाही असं कोर्टाने सांगितलं आणि त्यालाही सरकारनं आणि आमच्या सरकारांच्या वकिलाने चांगली मांडणी मांडून मोठ्या मूर्तीने यावर्षी परमिशन मिळालेली आहे त्यामुळे सरकारने यावर्षी आपल्याला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना जसं महाराष्ट्रातली बारा किल्ल्यांना सरकारने जागतिक दर्जा दिला तसा यावर्षी वर्षी एकशे ते वर्षी महाराष्ट्रातल्या सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना दिलासा दिलेला आहे आणि या सरकारने या वर्षी राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे राज्य महोत्सवाचा दर्जा देताना अनेक सुविधा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या मी नंतर सांगेनच परंतु आपल्याला माहिती आहे का हा गणपती उत्सव जवळजवळ महाराष्ट्रात पंचेचाळीस हजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत आणि मुंबईत जवळजवळ बारा हजार सार्वजनिक गणेश मंडळ आहे मी गेली अडतीस वर्ष या मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या गणेशोत्सव मंडळासाठी आमचा अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघ काम करत आहे एकशे तेहतीस वर्षापूर्वी हा सार्वजनिक गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी चालू केला त्याला एक स्वातंत्र्य मेळावा म्हणून लोकमान्य टिळकांनी उत्सव चालू केला होता एक धार्मिक भावनेतून लोकांनी एकत्र यावं आणि जनजागृती जनजागृती करून आपल्याला स्वातंत्र्य कसे मिळेल याचा भाव म्हणून लोकमान्य टिळकांनी तो उत्सव चालू केला परंतु आता त्याला सांस्कृतिक गृह या गणेशोत्सव मंडळाला आपण धार्मिक आणि गणेशोत्सव ही लोकांना प्रथम दर्शनी म्हणजे गणपतीची पूजा केल्याशिवाय आपण कुठेही पुढे काही करत नाही त्यामुळे या महाराष्ट्रात पंचेचाळीस हजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि मुंबईमध्ये जवळपास बारा हजार गणेशोत्सव मंडळ आहे एवढा मोठा गणेशोत्सव मंडळ असताना आणि जवळजवळ दहा ते पंधरा हजार कोटीची उजाळा या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातून होत असते व तो दुर्भाव विकणाऱ्यापासून अगदी मोठं डेकोरेशन पर्याय इलेक्ट्रिकच डेकोरेशन करण्यापर्यंत सर्वांचा सहभाग असतो आणि ह्याच्यातून सहभाग ह्याच्यातून रोजगार उपलब्ध झाले आहेत उपलब्ध उपलब्ध झालेला असतो आणि म्हणून हा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या मंडळांना समन्वय साधण्यासाठी अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघ गेली अनेक वर्ष मंडळामध्ये समन्वय साधून आणि ह्या गणेशोत्सवाला खरी मदत करणारे कोण असेल तर महानगरपालिका पोलीस आणि वाहतूक पोलीस आणि पर्यावरण यांचा समन्वय साधून हा मुंबईतला एवढा मोठा गणेशोत्सव साजरा करताना आम्हाला आनंद होत असतो आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या वतीने अनेक वेगवेगळ्या विभागावर घेतल्या जातात पोलिसांच्या सीपी साहेब मिटिंग घेतात प्रत्येक ऍडिशनल सीपी आहेत अपर पोलिस आयुक्त आहेत ते मिटिंग घेतात व डीसीपी लेव्हलला होतात किंवा पोलीस स्टेशनला होतात आणि ह्याच्यातून एकच मार्गेचे कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सहा तारखेला कार्यक्रम आहे आणि त्यावेळे सहकार्य करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने चांगली भूमिका घेतलेली आहे गेल्या एकशे तेहतीस वर्षात आपल्याला माहिती लालबागचा राजा हा देखील काही वस्तीतून येतो मोहम्मद अली निरोडवरून येतो पण तिथे तिथे काही स्त्रिया ह्या लालबागच्या राजाला नैवेद्य घेऊन येतात स्वीट घेऊन येतात दर्शन घेतात हार फुलं घेऊन येतात आणि श्रद्धा लालबागच्या राजाला आहे आणि म्हणूनच या एकशे तेहतीस वर्षामध्ये अशी घटना कुठे काही घडली नाही याही वर्षी काही तशी दुर्घटना घडणार नाही किंवा कायदा ही सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी आम्ही महासंघाने घेतलेली आहे याबरोबर पोलीस खात्यामध्ये का आम्हाला कायदा आणि सुव्यवस्था करत असताना नॉईज पोल्युशनचा प्रश्न प्रत्येक वर्षी असतो गेल्या प्रत्येक वर्षी आम्हाला दिलेलं आहे त्याचबरोबर कोर्टाचा आदेश आहे की कुठल्याही मंडळामध्ये डीजे लावता येणार नाही त्याचं आम्ही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ करणार आहे परंतु पोलिसांच्या प्रत्येक विभागामध्ये परवानगी देताना त्यांचे त्यांचे नियम लावतात म्हणून आम्ही सी पी साहेबांना सांगितलं परवा मुख्यमंत्र्यांबरोबर मिटिंग झालं तेव्हाही सांगितलं की आपल्याला हमीपत्र कशासाठी पाहिजे की आम्ही एवढ्या वर्ष सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ साजरा करत असताना आम सा हा आमचा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये हमी पत्र का द्यायचं आम्ही या दिवशी ठिकाणी करणार आहोत आणि आम्ही त्याचा सांभाळ करू आम्ही कुठली दुर्घटना किंवा कायदा व्यवस्था बिघडणार नाही याची हमीपत्र हमीपत्र कशाला पाहिजे म्हणून तेही त्यांनी काढून टाकलं आणि एक खिडकी योजनेअंतर्गत संपूर्ण मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या वन विंडो योजनेअंतर्गत सगळ्या परमिशन दिल्या जात आहेत महानगरपालिकेला एकदा आम्ही परमिशन दिली की त्यांनी त्या ट्रॅफिकची परमिशन घ्यायचे त्या पोलिसांची परमिशन त्यांनी एन ओ घेऊन द्यायचे आणि आमच्या सर्व सार्वजनिक गणेश मंडळाला महानगरपालिकेच्या ऑनलाइन आणि ऑफलाईन दोन्ही ठिकाणी त्यांना परमिशन मिळणार आहे त्यामुळे हा उत्सव साजरा करताना सरकारनं आणि सर्व एन जी ओ मदत करण्याचं ठरवलेलं आहे दुसरा मुद्दा आपल्याला विसर्जनाची ठिकाणी पुष्कळ ठिकाणी आहे यावर्षी सहा फोटापरांच्या मूर्त्या ह्या आपल्याला कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करायचे त्यामुळे आम्ही महानगरपालिका देखील स्पष्ट सांगितलेलं आहे की कृत्रिम तलाव आणताना चांगल्या कॉन्ट्रॅक्टरला ते त्यांचं कॉन्ट्रॅक्ट द्या त्यामुळे तिथे कुठल्या प्रकारची दुर्घटना होणार नाही तिथे व्यवस्था चांगली असेल मग आम्ही एबीसीबी असेल अदानी असेल किंवा बीएसटी असेल या चांगल्या सुविधा उपलब्ध करून देतात पीएचडी परवाच एक पत्रकार आम्हाला बोलावलं होतं आणि त्या मिटिंग मध्ये आम्ही त्यांनाही सांगितलंय आणि महानगरपालिकेला सांगितलंय की गिरगाव चौपाटी हे सगळ्यात मुंबईतले सगळ्यात मोठं विसरजणाचं ठिकाण आहे दहा वर्ष पंधरा वर्षापूर्वी आम्ही जगतपूर आमच्या शंकराचार्याने बोलावलं होतं तेव्हा त्या महानगरपालिकेच्या पेटालवरून ते असं म्हणाले की हा कुंभमेळ्यापेक्षाही मोठा कुंभमेळा आहे एवढे मोठे गर्दी त्या विसर्जन ठिकाणी गिरगाव स्वराज्यभूमीवर असते आता ते गिरगाव चौपाटी नाव नाही आता स्वराज्यभूमी नाव आहे आणि त्या स्वराज्यभूमीला आम्ही बीएसटीला आणि महानगरपालिके विनंती केली की हाय मास्ट एक लाईट असतो तीस मीटर उंच लागल्यानंतर त्या लाईटचा प्रकाश एक किलोमीटर समुद्रात जाईल गिरगाव स्वराज्यभूमीवर जाईल आणि त्याचा चांगला उपयोग होईल त्यामुळे ते यावर्षी एक नवीन योजना महासंघाच्या वतीने बीएसटीला आम्ही सादर केली आहे आणि ते हाय मास्ट लाईट हे लावण्यात येणार आहे इतर सुद्धा विसर्जन पवईन होते आणि हा विसर्जन सोहळा कमीत कमी वेळेमध्ये व्हावा असं महानगरपालिकेला जे काही उपकरणं लागतात काही बोटी लागतात त्या उप उपलब्ध करून द्यावा असा आम्ही महानगरपालिकेने देखील केले महानगरपालिकेच्या वतीनं एक श्री गणेश दर्शन स्पर्धा घेण्यात येते त्याच्यात मॅक्झिमम महानगरपालिकेच्या हातीमधल्या गणेशोत्सव मंडळांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा म्हणजे आपल्याला सगळ्या गणेशोत्सव महानगर पालिकेला लक्ष देता ले येईल आणि त्यांचाही उत्साह वाढेल असंही महानगर महा आमच्या या महासंघाच्या वतीने सुद्धा आम्ही आणि अशा स्पर्धा केल्या होत्या त्याचा हेतू एकच असतो की त्यांना एकत्रित आणून या गणेशोत्सवाचं एक चांगलं उद्यम हे झालं पाहिजे चांगला उत्सव साजरा व्हायला पाहिजे म्हणून आम्ही त्या महासंघाच्या वतीनं गणेशोत्सव मंडळांना एकत्र आणण्याचं काम करत असतो आणि या प्रकाराने या तुळशीचा उत्सव चांगला होत असताना या आता राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे आम्ही आशिनजी शेलार आणि माननीय मुख्यमंत्री यांचा आभार आम्ही इथे मानू आणि त्यांना खरोखर धन्यवाद देऊ एक चांगली योजना त्यांनी आणलेली आहे सार्वजनिक गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून घोषित झालेला आहे काल झालेला आहे एक सेवा त्यांनी सादर केलेला आहे भजनी मंडळांना भांडवली कर्जासाठी पाच कोटी पाच कोटीचं अनुदान द्यायचं मान्य केलंय गणेशोत्सवा निमित्ताने आध्यात्म नाट्यरंग महोत्सव होणार आहे राज्य महोत्सव निमित्त टपाल देखील आणि विशेष नाणे देखील प्रसिद्ध होणार आहे बाप्पाच्या ऑनलाइन दर्शनासाठी पोर्टलची निर्मिती होणार आहे गणपती विषयक रिल्स स्पर्धांचे आयोजन देर करण्यात येणार आहे गिरगाव चौपाटीवर ड्रोन महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे प्रमुख शहरामध्ये आकर्षक विद्युत रोषणही करणार आहे मागचा उद्देश असा आहे की या मुंबईतल्या दर्शन घेण्यासाठी केवळ भारतातून परप्रांतातून परदेशातून सुद्धा हो लोक येतात आणि त्या परदेशांना ह्या गणपतीचे विशेष एक नव असत म्हणून असं एक सुशोभीकरण केलं जात आमच्या परदेशातल्या लोकांना या दर्शन चांगलं घेता येईल या मुंबईमध्ये आपण पाहिलं तर लालबागचा राजा हा याचं दर्शन करण्यासाठी मोठी उंबर उडवले असते आणि त्या लालबागच्या राजासाठी आम्ही महासंघाच्या वतीनं काही विशेष गर्दीचं नियोजन हो केल्यानंतर भारतातून नव्हे तर महाराष्ट्रातून तर भारतातून गाड्या घेऊन दर्शनासाठी येतात आणि त्या पार्किंगची व्यवस्था आम्ही महानगरपालिकेने की त्यांची एक स्पेशल पार्किंगची व्यवस्था कारण की जेणेकरून त्या लालबागच्या राजाच्या त्या आंबेडकर रोडला कुठेही गर्दी होऊ नये पार्किंगची व्यवस्था आम्ही महानगरपालिकेला करण्याचा त्यांनी ते मान्य केलंय दुसरं म्हणजे सतत दहा बारा दिवस हा गणपती उत्सव चालू असताना फायर फायटिंगचा मोठा प्रश्न निर्माण होतो त्या गाड्या गाड्या तिथे असतात पण त्यांना काही लाख रुपये त्यांनी त्यांचे लावले होते महानगर म्हणजे लालबागच्या राजाकडे पैसे आहेत म्हणून महानगरपालिकेने त्यांना चार्जेस लावू नये अशी विनंती केली आणि ते केवळ उभे असताना काही न करताना सुद्धा त्यांना पैसे जर मागे दिसते ते योग्य नाही त्यामुळे तीही आम्ही त्यांना मदत करण्याचा मी विनंती केली आहे दुसरं राहिला आमचा जीएसपी गणपती जीएसबी गणपती हा पाच दिवसाचा असतो आणि ह्या पाच दिवसामध्ये अत्यंत धार्मिक पद्धतीने या जीएसवी गणपतीची सेवा केली जाते त्यांचे परदेशातून येतात आणि या परदेशातून लोक आलेले चपला उचलण्याचं काम देखील करतात म्हणजे त्यांना जे जबाबदारी देतील ते काम सुवृशीने करत असतात आणि प्रत्येक दिवशी त्यांचं सगळं प्रसाद आणि जेवण हा मोठा कार्यक्रम का असा असतो असे पण गणपती उत्साहामध्ये आहे आणि प्रत्येक जण गणपती उत्सवामध्ये अगदी मग्न असतो गणपती उत्सव मी मुंबईत असते आणि अशा पद्धतीने आपण या वर्षी गणपती उत्सव मंडळाला निवेदन दिलेलं आहे प्रत्येक मंडळाने गणसेवक निर्माण करतो आणि ते गणसेवकाचे व्याज लावलेले लोक त्यांच्यात असायला पाहिजे आमच्या गणेशोत्सव माझा गणपती उत्सव म्हणून मी माझ्याच गणपती उत्साकडे पाहिन असा नाही परंतु दुसऱ्या गणेशोत्सव मंडळाची जे गर्दी होत असेल तिथे त्या त्या मंडळांची देखरेख करण्यासाठी आणि त्यांची सिक्युरिटी देखील असते परंतु आता मुंबई नगरी एवढी वाढलेली आहे मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंट फार मोठ्या प्रमाणात झाले असल्यामुळे माळ्याचे टॉवर झालेले आहेत आणि त्या मुळे गणेश भक्तही वाढले आहे गणेशा गणपती बद्दलची त्यांची श्रद्धा ही वाढत चाललेली असल्यामुळे ती गर्दी होते पण त्या गर्दीचं नियोजन विशेष जास्त असेल तर कुठला पूर्व म्हणजे लालबाग साहेब आणि इकडे रोड साईडला असत त्यामुळे त्या ठिकाणची व्यवस्था तिथल्या कुंभारीचे त्यांच्याबरोबर आमच्या मिटिंग झालेल्या नियोजन कसं करणार त्यांचा प्लॅन ठरलेला आहे आमच्याकडे काय आम्हाला एवढे काय आमच्याकडे आम्ही कोर्टातल्या आमच्याकडे पैसे नाही ते शेवटी सरकारनंच ते करायला पाहिजे आमच्या वतीनं आम्हाला आम्ही हे जे काम करत असतो ते आमच्या स्वतःच्या खिशातूनच आम्ही सगळे कामं करत असतो गणेशोत्सव मंडळाला पैसा नसतो कारण गणेशोत्सव मंडळ हे पैसे घेण्यासाठी असतात कारण घेण्यासाठी म्हणजे वर्गणी जमा करूनच सार्वजनिक गणेशोत्सव करायचे असतात उत्सव चालू करायचा म्हणजे पैसे पाहिजे पैशाशिवाय उत्सव काय होत नाही काही लोकांचा दहा लोकांचा पंधरा लाखाचं बजेट असत आणि त्याच्यातून ते पैसे त्यांना वेळेवेळी त्याचं नियोजन करावं लागतं एखाद्या मूर्तीची तीन लाख रुपये किंमत झालेली आता ते मूर्तीकाराने सुद्धा किमती वाढवलेली आहे त्या वाढवल्यामुळे मंडळांना कोर्टात जाऊन केसेस करणं हे शक्यत असतं परंतु आम्ही महासंघाच्या वतीनं आणि आशिषजी शेलार साहेबांच्या वतीनं सरकारच्या वतीने आम्ही त्यांना मागणी करत असतो आणि ते सरकार त्या पद्धतीने काम करत आहे जर सरकारने ही चांगली मागणी पुढे दिली तर ते होऊ शकेल म्हणजे काय पीओ पी काही धोकादायक काही नाहीये असं निष्कर्ष देखील आहे परंतु आता काय एनजीओ असतात एनजीओच्या वतीने काही एनजीओ की नाही आता मध्येच भागानं आमच्या ही आ, यावन करूं असे काई या हे होऊ आम्ही मूर्तीचं विसर्जन करून नाही असं काही एनजीओ बोल लागले होते त्यामुळे त्याला काय अशा प्रकार एन जीओ हे तुम्हाला माहिती आहे की एक वीस वर्षापूर्वी बेडेकरांनी त्यांचा हॉस्पिटलच्या संदर्भात त्यांना त्रास व्हायचा म्हणून कोर्टात गेले होते आणि तो एक निर्णय लागला मंडळाच्या बाजूने तो निर्णय लागला परंतु असेही लोक असतात त्यामुळे आम्ही महासंघाच्या वतीनं पैसा खर्च करणं किंवा आम्हाला जाणं पुढे शक्य होत नाही हे सरकार काम करत आणि आपलं सरकार आहे आपलं सरकार त्याच्यामध्ये अशी जी हे विशेष म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि ते बरोबर काम लालबागच्या राज्यात त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आम्ही वैयक्तिक प्रश्न आहे त्यामुळे आम्ही त्या मंडळावर जरी आमचं आमचं काय तिथे नसत त्यांनी त्याने कोणी चालत त्यांच्या मागचा हेतू काही वेगळा असेल आणि त्यांना काहीतरी प्रसिद्धी पाहिजे असेल तर लालबागच्या राजाला जेवढी प्रसिद्धी असते तेवढ्या कुठल्याच गणेशोत्सव मंडळ नसते कारण शेवटी लालबागच्या राजाने ला जरी प्रसिद्धी असेल त्यांनी जरी उर्बक राबवले तर त्यांच्याकडे तो पैसा येतो सहजासहित पैसा मिळतो आमच्या बाकीच्या बाधार गणेशोत्सव मंडळांना सहजासहजी पैसा मिळत नाही तरी देखील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मी माझ्या स्वतःच एकोणीशे सत्त्याऐंशी साली गणपतीच्या पैशातून फिजिओथेरपी सेंटर चालू केले त्याला आता वर्ष आणि जवळ दहा लाख लोकांना पन्नास पन रुपयात आपण ट्रीटमेंट दिले म्हणजे गुडगेचे पेशंट पेशंट मानेचा पेशंट असे दहा लाख लोकांना आम्ही पन्नास रुपयात ट्रीटमेंट दिले आणि आता तिथे चालू आहे त्यामुळे गणेशोत्सव मंडळाला या पैशातून सगळं करावं लागतं आणि ते करतात कोण व्यायामशाळा आहेत कोणाच्या मेडिकल सेंटर आहेत कोणाच्या बालवाडी आहेत अशा आहेत आणि आम्ही नेहमीच करतो की थे थे या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची काही कार्यकर्त्यांची बालवाडी परंतु काय कार्यकर्त्यांची बालवाडी याच्या दहा वर्षापूर्वी या सार्वजनिक गणेशोत्सवपूर्ण नगरसेवक झाले आमदार झाले खासदार झाले परंतु ते आमदार खासदार झाल्यानंतर आमच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला विसरतात मग आम्हाला प्रत्येक वर्षी महानगरपालिकेत भरणावं लागतं आमचं हे विसर्जन ठिकाण नाही हे अशा गोष्टी मागायला पण जो नगरसेवक ज्या गणेशांच्या मंडळ तयार झाला आमदार तयार झाला खासदार तयार झाला त्यांनी काहीतरी एसओपी बनवली नाही की वर्षभरात गणपती उत्सव हा आणि हा कटोरीत राहणारच आहे त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे पण ते तसं काही राजकारण गेल्यानंतर नगरसेवक झाल्यानंतर आमदार झाल्यानंतर त्या मंडळाला विसरता पण मंडळासाठी एकट्या मंडळासाठी नको तर मुंबईतल्या सगळ्या सार्वजनिक गणेशांच्या मंडळ महानगरपालिकेने एकदाच एसीपी बनवला नाही मग मूर्तीकारांचा प्रश्न असतो मूर्तीकारांना जागा मिळत नाही आम्ही अनेक वर्ष म्हणतो की मूर्तीकारांना चांगल्या ठिकाणी जागा करून द्या त्याही मिळत नाही म्हणजे असे प्रकार होतात आणि महानगरपालिका किंवा सरकारला आम्ही विनंती करणार आहोत की या संपूर्ण गणेशोत्सवमध्ये प्रत्येक वर्षी मिटिंग घेऊन मागणी करण्यापेक्षा एक एसएमपी बनवा असं आम्ही त्यांना सांगणार आहोत अचूक बातम्या निपक्षपाती विचार अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता